बिग बॉसच्या घरातील स्पर्धक Janhavi killekar ने एक भावूक आठवणीचा किस्सा सांगितला, ज्यामुळे तिच्या जीवनातील कठीण काळ समोर आला आहे. DP Dhananjay Pawar यांच्याशी बोलताना जान्हवीने आपल्या लहानपणातील एक हृदयद्रावक अनुभव शेअर केला. तिच्या बोलण्यादरम्यान ती भावूक झाली आणि अश्रू अनावर झाले. जान्हवी म्हणाली, लहानपणी आमच्या शाळेची फी भरायची होती. घरी पैसे नव्हते. पप्पांचा पगार फक्त 2-2.5 हजार रुपये होता. त्यातून किराणा सामानासाठी 900 रुपये खर्च व्हायचे. आम्ही दोघी बहिणी शाळेच्या बाहेर उभे असायचो, कारण फी भरण्यासाठी पैसे नव्हते. या परिस्थितीत जान्हवीच्या वडिलांनी अत्यंत वेदनादायक निर्णय घेतला होता. त्या काळी रक्त विकल्यास पैसे मिळायचे आणि त्यांचे वडील एका हाताचे रक्त विकून 150 रुपये मिळवून आले होते. शाळेची फी 350 रुपये होती आणि त्यांच्या आईकडे 50 रुपये होते. त्यासाठी त्यांनी दुसऱ्या हाताचे रक्त विकलं आणि उर्वरित पैसे मिळवून त्यांच्या शाळेची फी भरली. पप्पांच्या हाताला काय झालं हे आईला कळल्यावर ती खूप रडली. जान्हवीने सांगितले, तिच्या या अनुभवाने बिग बॉसच्या घरात भावनिक वातावरण निर्माण झाले. लोकांना वाटतं की हे सेलिब्रिटी आहेत, यांच्याकडे खूप पैसे असतात, पण खरी परिस्थिती वेगळीच असते, असेही जान्हवीने नमूद केले. या प्रसंगाने जान्हवीच्या संपूर्ण आयुष्याचा एक पैलू समोर आला, ज्याने तिच्या चाहत्यांना खूप भावूक केले.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.